तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, नर्मदे हर. आज आहे ना आपण डायरेक्ट कांकरे शोरूमला पोहोचलो होतो. पाडव्याचा दिवस होता. एवढी गर्दी बघून असा प्रश्न पडला, गाड्या एकात आहेत का फुकाट येतात? कारण इतक्या गाड्या डिलिव्हरीला होत्या का विषयच नव्हता. इकडं मग तुम्हाला सांगतो, मंगेश भाऊ दातरंगे भेटले, दुसरे फोटोग्राफर भेटले आणि एवढे सगळे फोटोग्राफर कशाला आले तर गाड्यांच्या डिलिव्हरीचे व्हिडिओ बनवायला बरं का. आपण आपल्या मित्रांनी हात केला तर मित्र थेट वळून पळत पळत आला. म्हणलं आपल्याकडे बी ड्रोनचं काम आहे, आपल्याला बी रील बनवायचं आहे. आणि सध्या आता ट्रेंडच चालू आहे, गाड्या घेतल्या म्हणजे रील पाहिजे, नाही तर गाडी घेतल्याने सुद्धा वाटत नाही. मग काय, मंगेश दातरंगीसोबत एक सेल्फी घेतला आणि इथं मोबाईल फोटोग्राफर बी काय कमी नव्हते बरं का. सगळ्यांना हायबाय केला आणि आपल्याला जी गाडीची डिलिव्हरी होती ना तिचं कर्टन ओपन केलं आणि गाडीचं मस्तपैकी मुखडा बघितला. आणि त्यानंतर आपल्या मित्रांनी गोरख शेटनी गाडी घेतली होती, त्यांचं बी इकडं फोटोशूट झालं. मग एकंदरीत ना आजचा दिवस कसा गेला, आनंद आनंदाकडे, जिकडे तिकडे चोहीकडे. धन्यवाद. आता आम्ही जातो घरी, तोपर्यंत तुम्ही म्हणा रामकृष्ण हरी.